काम है चुभना, कुणाल कामराचं हे ट्विट अत्यंत व्हायरल होतोय. शिंदेंवर टीका केल्यानं कुणाल कामरा काही काळापूर्वी वादात सापडला होता, त्यानंतर तो दक्षिणेकडे पळून गेला होता. मात्र त्याचं ट्विट आता पुन्हा एकदा व्हायरल झालेलं आहे. कुणाल कामराची सोशल मीडियावर पुन्हा एकदा एंट्री झाली आहे आणि त्यांनी एक ट्विट करत पुन्हा आदेश दिलेला आहे, पुन्हा चर्चेत तो आलेला आहे. त्याचं हे ट्विट सत्य का काम है चुभना हे अत्यंत मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. शिंदेंवर एक विडंबनात्मक काव्य त्यांनी केलं होतं आणि त्या काव्यानंतर त्याच्यावर अनेक प्रकारे आघात झाले आणि त्यानंतर त्याची, त्याची खूप चर्चा झाली होती समाज माध्यमांवर. तो आता पुन्हा समोर आलेला आहे आणि त्याचं ट्विट व्हायरल होत आहे.
जब शब्दों से डर लगने लगे तो समझ लो कि सच्चाई कहीं गूंज रही है. इतिहास ने बार बार देखा है कि सबसे पहले आवाजों को रोका जाता है, कभी डर से, कभी कानून के नाम पर, कभी मर्यादा के पर्दे में. पर यह भी सच है, जहां सवाल उठते हैं वहीं बदलाव भी जन्म लेता है. सत्य का काम है चुभना, और जिनके पास सत्ता है उन्हें सबसे ज्यादा डर उसी चुभन से लगता है. पर याद रखो, जिस जगह लोग हंसते हैं, सोचते हैं, सवाल करते हैं, वहीं से असली आजादी शुरू होती है. और जब इतिहास.
आता एक अत्यंत मोठी बातमी समोर येते, कारण चीन सरकारचं मुखपत्र ग्लोबल टाइम्सचं ट्विटर अकाउंट आता भारतामध्ये बंद करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारचा हा निर्णय आहे, अत्यंत मोठा निर्णय घेतलेला आहे. आपण पाहू शकतोय भारत पाक युद्धाच्या पार्श्वभूमीवर आता चीन सुद्धा यात प्रवेश करतोय का हा प्रश्न उपस्थित होतोय. याच ट्विटर खात्याचा वापर करत याच मार्फत चीनी प्रोपोगंडा पसरवण्याचं काम सुरू होतं हे आता समजलंय आणि त्यानंतर ग्लोबल टाइम्स हे चीन सरकारचं मुखपत्र याचंच ट्विटर आता भारतामध्ये बंद केलं गेलंय. दरम्यान आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. प्रमोद, काय अधिक माहिती आहे?
मृगा, खरं तर पाकिस्ताननंतर भारताच्या निशाण्यावरती चीन आलेला आहे असं म्हणायला यामुळे वाव आहे, कारण चीनकडनं ज्या पद्धतीनं चीनी प्रोपोगंडा आहे तो भारतामध्ये पसरवला जात होता त्याला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं हा खूप मोठा निर्णय घेतला असं म्हणावं लागणार आहे. ग्लोबल टाइम हे चीनचं मुखपत्र आहे आणि त्याच मुखपत्राच्या मार्फत चीनचा प्रोपोगंडा भारतामध्ये पसरवला जात होता आणि म्हणूनच भारत सरकारनं चीनचं ग्लोबल टाइम्सचं ट्विटर अकाउंट जे आहे ते बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. का आज सकाळी जर आपण बघितलं तर अरुणाचल प्रदेशमधील काही गावांना चीनने नावं देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याचा निषेध भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने केलेला होता. परराष्ट्र मंत्रालयाने चीनला ठणकावून सांगितलं होतं की अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे, होता आणि राहील, अशा पद्धतीचे ठणकावून सांगितल्याच्या नंतर ही खूप मोठी कारवाई खरं तर चीनच्या वरती केली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पाकिस्तान ज्या पद्धतीनं मागच्या काही काळापासून कुरापती करत होता त्याला चीनकडनं पाठिंबा दिल्याचं वारंवार बघायला मिळालेलं होतं आणि आता पाकिस्तानच्या कुरापती एकीकडे बंद झालेल्या असताना, त्या कमी झालेल्या असताना चीन कुरापती करत असताना बघायला मिळते आणि म्हणूनच चीनला भारताकडनं हा थेट इशारा आणि म्हणूनच त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती बंदी घालण्याचा मोठा निर्णय भारत सरकारनं घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नक्कीच नक्कीच प्रमोद, अत्यंत महत्त्वाची बातमी तुम्ही दिलेली आहे की भारतानं चीनचं सुद्धा ट्विटर अकाउंट आता बंद केलेलं आहे.
दुसरीकडे पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या बीएसएफच्या जवानाची आता सुटका केली गेली आहे, कारण कॉन्स्टेबल पुरम साहू पुरम कुमार साहू असं त्याचं नाव होतं. अटारी सीमेवरून ते चुकून पुन्हा गेले होते आणि त्यांना पुन्हा आता भारतामध्ये अटारी भागातून परत घेतलेलं आहे. त्यांनी तेवीस एप्रिलला अगदी अनवधानानं आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली होती आणि ही सीमा ओलांडल्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं होतं. मात्र त्यांना आता पुन्हा भारताच्या सुपूर्द करण्यात आलेलं आहे. पाकिस्ताननं त्याला ताब्यात घेतलं होतं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या अगदी दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली होती आणि त्यानंतर आज ते पुन्हा भारतामध्ये आलेले आहेत. दरम्यान आपले प्रतिनिधी विशाल चवने आपल्याशी फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. विशाल, काय अधिक माहिती आहे?
खरं तर ही भारतासाठी अत्यंत मोठी माहिती म्हणावी लागेल. वीस दिवसांपूर्वी पाकिस्तानचे रेंजर आहे, पाकिस्तान रेंजर्स जे आहेत त्यांनी भारताचे जे जवान आहेत पी के साहू यांना जे आहे ते ताब्यात घेतलं होतं. ज्यावेळेस त्यांना ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस त्यांनी चुकून बॉर्डर जी आहे ती क्रॉस केली होती आणि त्यावेळेस पाकिस्तान रेंजर्सने त्यांना ताब्यात घेतलं होतं. ज्यावेळेस त्यांना ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस त्यांच्या अंगावरती भारतीय सेनेची जो गणवेश आहे तो होता, त्याचबरोबर त्यांच्या हातामध्ये जी सर्व्हिस रायफल होती ती होती. आणि ही जी घटना जी ज्या ठिकाणी घडली होती ते पंजाबचं फिरोजपूर जी सीमा आहे त्या ठिकाणी ही घटना घडलेली होती आणि त्यांना वीस दिवसांपूर्वी ताब्यात घेतलं होतं. मात्र त्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशामध्ये मोठ्या प्रमाणावरती तणाव जो आहे तो वाढ वाढला गेला होता. त्यामुळे ते पुन्हा कधी परत येतील याबाबत मोठे तर्कवितर्क जे आहेत ते बांधले जाऊ लागले होते. मात्र जवळपास एक वीस एक दिवसानंतर साहू जे आहेत ते पुन्हा भारतीय सीमेमध्ये जे आहेत ते त्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे त्यांना भारतामध्ये पुन्हा आणलेलं आहे. अटारी वाघा बॉर्डर मार्गे ते पुन्हा भारतामध्ये येत असल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. पाकिस्तानकडून त्यांची सुटका जी आहे ती झाल्याची माहिती देखील आता उपलब्ध होत आहे.
धन्यवाद विशाल. आपण पाहू शकतोय की पाकिस्तानातून साहूंचं परतणं ही खरं तर युद्धविरामाची पुष्टीच आहे असं आपण पाहू शकतोय. तर दुसरीकडे केंद्रीय मंत्रिमंडळाची जी बैठक आज होणार होती ती आता महत्त्वाची बैठक सुरू झाली आहे. दिल्लीमध्ये पंतप्रधानांच्या निवासस्थानी ही बैठक सुरू होते. भारत पाकिस्तानामधल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पंतप्रधानांनी बोलावली होती. त्यांच्या निवासस्थानीच आज अत्यंत निवडक आणि काही महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी देण्यासाठी ही सुरू झाली आहे. या बैठकीमध्ये युद्धासंबंधात आढावा घेतला जाईलच, पण त्याचसोबत इतर अनेक काही महत्त्वाचे प्रकल्प घेणार आहोत, त्याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. या बैठकीपूर्वी केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, गृहमंत्री अमित शाह, अर्थमंत्री निर्मता निर्मला सीतारामन, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा एक सी सी एस बैठक झाली होती आणि त्यानंतर आता ही अत्यंत महत्त्वाची बैठक मोदींच्या निवासस्थानी होते. त्यात अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी मिळू शकते. आपण पाहूया ह्यात काय अपडेट्स येत आहेत.
तर दुसरीकडे ऑपरेशन सिंदूर अंतर्गत भारतानं अनेक पाकिस्तानी हवाई तळांवर हल्ले केलेले आहेत. यामध्ये जेव्हा धावपट्टी, हँगर आणि इमारतींचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. आता यात सुक्कूर आहे, नूर खान आहे, सरगोधा आहे, भोलारी आहे, हे सगळे एअरबेस आहेत पाकिस्तानचे. जाकोला जाकोबाबाद आहे आणि रहीम खान सुद्धा आहे. या सगळ्या महत्त्वाच्या एअरबेसचा समावेश आहे आणि भारतानं त्यावर मोठे हल्ले केलेले आहेत. मॅक्सर टेक्नॉलॉजीनं सॅटेलाइट फोटो घेतलेत आणि ते फोटो आता आपल्यासमोर आलेत. भारताचं यश सुद्धा आता या फोटोमुळे उघड झालंय आणि सगळ्या जगासमोर आलेलं आहे. भारत काय करू शकतोय हे आता संपूर्ण जगासमोर आलेलं आहे. आता हे कोणते कोणते फोटो आहेत ते एक एक फोटो आपण बघूया आणि त्यांचं काय काय महत्त्व आहे, कसे फोटो आहेत ते आपण पाहूया. आपल्या फोटो स्क्रीनवर दिसतील. आपण पाहू शकतोय की हा सुक्करचा एअरबेस आहे. हल्ल्यापूर्वी तो अशा प्रकारे होता आणि हल्ल्यानंतर हा एअरबेस असा दिसतोय. इथे मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. या ठिकाणी धूर दिसतोय, ते नुकसान झालेलं आहे. तिथे मिसाईल टाकली गेली होती. हल्ल्यापूर्वी अत्यंत सुस्थितीत असलेला हा एअरबेस हल्ल्यानंतर अत्यंत दुरावस्थेत पाहायला मिळतोय. तर या सुक्कर एअरबेसमध्ये पाकिस्तानी सैन्याचं जे एक मुख्य हवाई केंद्र आहे, हा तळ आहे. हा एअरबेस विविध प्रकारची पाकिस्तान वायुसेनेची विमानं या ठिकाणी तैनात केलेली असतात. आपण पाहू शकतोय ही जागा अत्यंत सुरक्षा आणि हवाई आक्रमणांच्या दृष्टीनं महत्त्वाची मानली जाते. तर या सुक्कूर नंतर दुसरा महत्त्वाचा एअरबेस जो आहे तो म्हणजे नूर खान एअरबेस. आपण नूर खान एअरबेस सुद्धा पाहू शकतोय. हल्ल्यापूर्वी तो अशा प्रकारे होता, अत्यंत गर्दी आणि इथे विमानं पार्क केलेली दिसत आहेत. त्यानंतर हल्ल्यानंतर त्याची अवस्था अशा प्रकारे झाली आहे. विमानं अजून सुद्धा आहेत, मात्र या ठिकाणी संपूर्ण उद्ध्वस्त झालेला पाहायला मिळतोय. आपण पाहू शकतोय नूर खान एअरबेस पाकिस्तानच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत अतिसंवेदनशील जागा आहे. नूर खान एअरबेस I S साठी अत्यंत महत्त्वाचा आहे. याच एअरबेस जवळ पाकचा अण्वस्त्र साठा सुद्धा आहे आणि भारतानं हा एअरबेस उद्ध्वस्त केलेला आहे. पाकच्या अण्वस्त्र साठ्याला नुकसान पोहोचलेलं आहे. त्यानंतर पुढचा एअरबेस जो आपण पाहतोय तो सरगोधा एअरबेस. आपण पाहू शकतोय, आपल्याला फोटो मिळतील, मिळाले आहेत. हल्ल्यापूर्वी सरगोधा कशा प्रकारे होता, हल्ल्यानंतर सरगोधाची ही अवस्था झालेली आहे. मुख्य धावपट्टीवरच हल्ला झालेला आहे. भारतानं मिसाईल टाकली आहे आणि हा इथे या हा जो रस्ता आहे त्या ठिकाणीच ही मिसाईल टाकलेली आपल्याला पाहायला मिळते. सरगोधा एअरबेस हे पाकिस्तानी हवाई तलाचं तळाचं मुख्य प्रमुख तळ आहे. लढाऊ विमानं आणि अण्वस्त्र सज्ज विमानतळ आहे. या एअरबेसची एकोणीसशे पासष्ट आणि एकाहत्तरचं जे युद्ध झालं त्या युद्धामध्ये महत्त्वाची भूमिका असलेली आपल्याला पाहायला मिळते.
ह्याच्या पुढचा जो एअरबेस आहे तो आहे भोलारी एअरबेस. तर भोलारीची आपण कशी अवस्था, कशी दुरावस्था केली आहे ते पाहूया. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहतोय की हल्ल्यापूर्वी भोलारी अशा प्रकारे सुंदर आणि सुशील दिसत होता आणि हल्ल्यानंतर त्या संपूर्ण एअरबेसची अशी अवस्था केली आहे. आपण धूर निघतोय आणि सगळा उद्ध्वस्त केलेला आहे एअरबेस. आपण पाहू शकतोय भो-, भोलारीला पाकिस्तानी वायुसेनेचे एफ सिक्स्टीन जे एफ सतरा ही दोन लढाऊ विमानं होती आणि तो एअरबेसच आपण उद्ध्वस्त केलेला आहे. या एअरबेसवर झालेल्या हल्ल्यामध्ये स्क्वॉड्रन लीडर उस्मान युसुफसह पन्नास पेक्षा जास्त जण होते आणि ते सगळेच्या सगळे ठार झालेले आहेत, ज्यात वायुसेनेचे चार जवान सुद्धा उपस्थित होते. हे सगळे या भोलारी हल्ल्यामध्ये ठार झालेले आहेत. यानंतर अत्यंत महत्त्वाचा आहे दुसरा एअरबेस, तो म्हणजे जाकोबाबादचा. जाकोबाबादची कशी अवस्था आहे आपण पुन्हा पाहूया. हल्ल्यापूर्वी जाकोबाबाद अशा प्रकारे होता, हल्ल्यानंतर बरोबर या ठिकाणी हल्ला केलेला आहे आणि मिसाईलचा हल्ला आपण पाहायला मिळतोय. या अल्फाच्या माध्यमातून पाहू शकतोय की कशा प्रकारे हल्ला झाला आणि अत्यंत सुंदर दिसणारा जाकोबाबाद अशा प्रकारे गेला. जाकोबाबाद एअरबेस हे पाकिस्तान वायुसेनेचं एक महत्त्वाचं तळ आहे. सिंध प्रांतामध्ये जाकोबाबाद शहराजवळ हा एअरबेस आहे आणि हा एअरबेस पाकिस्तानी वायुसेनेचा मुख्य तळांपैकी एक आहे. देशाच्या संरक्षणासाठी हा महत्त्वाची भूमिका बजावत असतो. पाकिस्तानच्या संरक्षणासाठी हा महत्त्वाची भूमिका बजावतो. दरम्यान भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे झालेली नाचक्की झाकण्यासाठी आता पाकनं एक मोठा प्रोपगंडा केलाय, कारण अनेक खोट्या खोट्या कथा कथा रचलेल्या आहेत, मात्र त्याचा पंतप्रधान मोदींनी संपूर्णपणे पर्दाफाश केलाय. त्यावरचा एक स्पेशल रिपोर्ट आहे आणि आपण तो सामच्या माध्यमातून पाहू शकतो.
खोटारडा पाक तोंडावर पडला. मोदींनी फाडला पाकचा बुरखा. आदमपूर एअरबेसवर एस फोर हंड्रेड मिग दिमाखात. पाहिलं, हा उत्साह आहे आदमपूर एअरबेसवरचा. पाकिस्तानचा थरकाप उडवणाऱ्या या घोषणा आहेत पंतप्रधान मोदींच्या स्वागताच्या. कारण शस्त्रसंधीनंतर पंतप्रधान मोदींनी थेट आदमपूर एअरबेसवर जाऊन हवाई दलाचं मनोबल वाढवून पाकचा बुरखाच फाडलाय.
पाकिस्तान में ऐसा कोई ठिकाना नहीं है जहां बैठकर आतंकवादी चैन की सांस ले सके। हम घर में घुसकर मारेंगे, हम घर में घुसकर मारेंगे।
भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानमधील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं. त्यानंतर दहशतवाद्यांचा पाठीराखा असलेल्या पाकिस्ताननं सीमावर्ती भागात नागरी वस्ती आणि एअरबेसवर हल्ल्याचा अपयशी प्रयत्न केला. मात्र पाकनं आदमपूर, सुरतगड, सिरसा, पठाणकोट, अमृतसर, जम्मू, भटिंडा, नलिया आणि भुज एअरबेस उद्ध्वस्त केल्याचा दावा करत यश मिळवल्याचे ढोल वाजवले. मात्र पाकचे सर्वच दावे सपशेल फोल ठरलेत. पाकचा दावा आहे की आदमपूर एअरबेस रनवेचं नुकसान केलं. मात्र त्यामागचं सत्य असं आहे की मोदींचं विमान उतरल्यानं पाकचा हा दावा फोल ठरलाय. पाकिस्ताननं आणखी एक दावा केलाय, आदमपूरची एस फोर हंड्रेड प्रणाली नष्ट केली. त्यामागचं सत्य असं आहे की एस फोर हंड्रेड सुरक्षित आणि कार्यरत आहे. पाकिस्तानचा दावा आहे आदमपूरच्या रडार सिस्टमवर ड्रोन हल्ला केला. सत्य असं आहे की रडार यंत्रणा सुस्थितीत आणि कार्यरत आहे. पाकिस्तानचा दावा आहे की भारताची लढाऊ विमानं मिसाईलनं नष्ट केली. सत्य असं आहे की आदमपूरमधली सगळी विमानं सुस्थितीत आहेत. पाकिस्ताननं आणखी एक दावा केलाय, ड्रोन हल्ल्यात भारतीय हवाई दलाचे सैनिक ठार झाले. मात्र वस्तुस्थिती ही आहे की सगळे सैनिक सुरक्षित आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव या सगळ्याच युद्धात सपाटून मार खाल्लेला पाकिस्तान नेहमी खोट्या विजयाचा दावा करत आलाय. आताही पाकिस्तानी हवाई दलाला अपयश आल्यानं पाकनं खोटेपणाची फॅक्टरीच उघडली आहे. मात्र पंतप्रधान मोदींनी थेट आदमपूर एअरबेसवर जाऊन पाकच्या खोटेपणाच्या फॅक्टरीचा पर्दाफाश केलाय. त्यामुळे आता तरी पाकनं यातून धडा घेऊन खोटारडेपणा सोडायला हवा, नाहीतर पाकचं जगभर हसू झाल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, Saam T V news.
यापुढे आपण घेतोय टॉप फायच्या माध्यमातून वेगवान बातम्यांचा आढावा. महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांनी आज सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून शपथ दिली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. भूषण गवई यांना सहा महिन्यांचा कार्यकाळ मिळणार आहे.
शाळेतील विद्यार्थ्यांचे लैंगिक अत्याचार प्रकरणं वाढली आहेत. त्याहून धडा घेत आता विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत नियमावली जाहीर झाली आहे. यात शिक्षक, मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन, पालक, शिक्षणाधिकारी यांच्यावर जबाबदारी टाकली आहे. शाळांमध्ये सुरक्षेबाबत कडक नियमावली असावी अशी मागणी पालकांकडून होत होती. भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्मानं काल मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतली आहे. रोहित शर्मानं कसोटीमधून निवृत्ती घेतली असं जाहीर केलं आणि यापुढे टीम इंडियासाठी वन डे क्रिकेट खेळणार असल्याचं रोहित म्हणालाय. मात्र अचानक रोहित शर्मानं देवेंद्र फडणवीसांची भेट का घेतली हे मात्र अजूनही समोर आलेलं नाहीये. पुणेकरांचा पीएमपी बसमधून प्रवास आणखी सुलभ होतोय, कारण पीएमपीच्या ताफ्यामध्ये आता एक हजार बस येत आहेत. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. सीएनजीवर चालणाऱ्या सगळ्या बसेस असतील, त्याचा पुणेकरांना फायदा होणार आहे. नवी मुंबईत आज पाणीपुरवठा बंद असणार आहे. महापालिकेच्या मोरबे जलाशयाच्या जलवाहिनीतून वारंवार पाणी गळती होते, मात्र ती बदलण्याचं काम आता हाती घेतलंय आणि त्यामुळेच भोकरपाडा जलशुद्धीकरण केंद्रामधून नवी मुंबईला होणारा पाणीपुरवठा चोवीस तास बंद असेल. तसंच दुरुस्ती झाल्यावर उद्या संध्याकाळी शहरामध्ये कमी दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. अजित पवारांच्या बंगल्यावर कालच्या बैठकीनंतर आज शरद पवार पक्षाची बैठक होते. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक आयोजित केली आहे. या बैठकीत राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चर्चा होणार आहे अशी शक्यता आता वर्तवली जाते. पुढे घेऊया पुण्यातल्या बातम्यांचा आढावा. पुणे शहरामध्ये पुणे जिल्ह्यात त्र्याऐंशी टँकर सुरू करण्यात आले आहेत. पाणी टंचाईवर नागरिकांना खासगी टँकरांचा आधार आहे. यापैकी केवळ सहा टँकर सरकारी आहेत, तर सत्याहत्तर टँकर खासगी वापरण्यात येत आहेत. वाघोलीत पुणे नगर महामार्गावर बर्निंग कारचा थरार पाहायला मिळाला. अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आग विझवली. यात कोणाचीही जीवितहानी झाली नाहीये. शिरूर शहरामध्ये उच्चभ्रू रहिवाशी सोसायटीत चोरट्यांची भुरटेगिरी सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. तोंडाला मास्क लावून मास्क लावून आठ ते नऊ चोरांनी पार्किंगमध्ये पार्क केलेल्या गाड्यांमधून पेट्रोल काढून चोरी केलं. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे.
चिंचवड स्टेशन परिसरामध्ये मेट्रो पिलरचा लोखंडी सांगाडा अचानक कोसळला. पिलरचा लोखंडी सांगाडा ग्रेड सेपरेटरवर पडला आणि त्यामुळे रस्त्याने जाणारे प्रवासी अगदी थोडक्यामध्ये बचावलेत. रात्री अकरा वाजता दरम्यान ही दुर्घटना झाली आहे. दरम्यान मेट्रो कामामध्ये हलगर्जीपणा दाखवणाऱ्या कंत्राटदाराविरोधात आता स्थानिकांनी संताप व्यक्त केलाय. कुख्यात गँगस्टर गजा मारणेची मटण पार्टी पुणे पोलिसांना चांगलीच भोवली आहे. एका अधिकाऱ्यासह चार पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन पुण्यामध्ये केलंय. त्याला काही महिन्यांपूर्वी सांगली कारागृहामध्ये घेऊन जात होते, त्यावेळी गजा मारणेनं पोलिसांसमोरच ढाब्यावर मटण पार्टी केली. आरोपी असून सुद्धा ढाब्यावर जेवण देणं आणि बेजबाबदार वागणूक देणं म्हणून पोलिसांना भोवलंय. पुण्यातल्या हाडशी तलावामध्ये बुडून आता ओम निमळे या तरुणाचा मृत्यू झालाय. तो मित्रासह तलावाजवळ फिरायला गेला होता, त्यावेळी तो पाण्यात बुडाला अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.